नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. दोन हजार वीस साली तहसीलदारांनी खुला केलेला रस्ता पुन्हा अडविला, शेकडो नागरिकांची गैरसोय. शेगाव येथील महादेव मंदिर ते बुरुटी वस्ती दरम्यानचा सार्वजनिक रस्ता जो तहसीलदारांनी दोन हजार वीस साली खुला करण्याचे आदेश दिला होता, पुन्हा काही एकाच कुटुंबातील शेतकऱ्यांनी अडवून खोळंबा केला आहे. रस्ता अडवणारे व्यक्ती धनराज तानाजी चंदनशिवे, मनीषा तानाजी चंदनशिवे, ताराप्पा होवाळ, कुसुम सावंत, रमाबाई तोरणे यांनी चारशे ते पाचशे शेतकऱ्यांची ये जा करण्याची मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. काही शेतकऱ्यांचा शेतामध्ये ऊस वाळत चालला आहे. हाच तो दोन हजार वीस सालचा खुला केलेला रस्ता. हा व्हिडिओ पहा. काही शेतकरी काय म्हणतात ते आपण पाहूया. शेगाव लगत आपले महादेव मंदिर ते बुरुटी वस्ती जाणारा रस्ता काही शेतकऱ्यांनी ह्या ठिकाणी अडवण्यात आला आहे. या ठिकाणी काही शेतकऱ्याचं ऊसतोड किंवा ये जा करणाऱ्यांची फार शेतकऱ्यांची या ठिकाणी अडचण होत आहे. आपण काही शेतकऱ्याकडे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काय कोणी रस्ता अडवला याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
सध्या बघा, साडेतीन किलोमीटर रस्ता लोकवर्गणीतनं केला आहे. त्यात फक्त अडचण आहे पन्नास ते शंभर फूट रस्त्याची अडचण आहे. त्यात धना चंदनशिवे, तारापा होवाळ आणि कुसुम सावंत. शंभर फूट साडेतीन किलोमीटरमध्ये ओके आहे, कुणाची अडचण नाही. फक्त शंभर फुटाचा रस्ता ह्यांनी पिळवणूक चालू केली लोकांची. सगळ्याचे रस्ते ऊस तुटलेत, ऊस ऊस वाळा लागलेत, एवढी बेकार कंडिशन आहे बस. आणि मागच्या ह्या कालच्या पावसाळ्यात दोन माणसं गाडीवरून पडलेत, जवळजवळ तीन ते चार लाख रुपये खर्च आला, फ्रॅक्चर झालेत लोक, एक बैल मेलाय. बऱ्याच म्हणजे बेकार कंडिशन आहे या रस्त्याची.
आणि हा रस्ता पूर्वीपासून सा साठ ते सत्तर वर्षापासून वहिवाटीचा रस्ता आहे आणि तो म्हणजे प खराब झाला होता आणि त्यानंतर दुरुस्ती काम करत असताना हे अडवलेलं आहे.
या रस्त्यावर काही निकाल वगैरे काय आहे शे- म्हणजे अधिकाऱ्यांचा, कोणाचा, कोर्टाचा किंवा तहसीलदाराचा?
अधि अधिकाऱ्यांचा निकाल आहे म्हणतेत, पण रस्ता हा व- शे- बाजूच्या शेतकऱ्यांनी, सगळ्या लगतच्या शेतकऱ्यांनी एका आपल्या शेताचं कोणतंही नुकसान न करता एक साईडनं काढून दिला आहे आणि तो गटाच्या बाँड्रीवरून जातोय, त्यामुळे कुणाचंही काही नुकसान होत नाही.
इथं किती शेतकऱ्यांची म्हणजे अंदाज किती शेतकऱ्यांची या ठिकाणी या रस्त्याची अडचण येते असं वाटतंय तुम्हाला?
शेतकरी म्हणजे ब- कसं आहे, बोरटे वस्ती आहे, दीड दोनशे मागासवर्गीय व- वस- वस्ती आहे तिकडे, त्या सगळ्यांची अडचण होते.
दीडशे ते दोनशे घर आहेत. या ठिकाणी या शेतातली या ठिकाणी शेतकरी आहेत. आपलं नाव काय दादा?
भीमराव हरिबा जाधव.
म्हणजे काय अडचण आहे? मग रस्ता कुणी अडवलाय, काय काय अडचण काय आहे तुम्हाला? म्हणजे कोणाची अडचण आहे?
आता मला मला कळते हे आहे रस्त्याने आम्ही पहिल्यापासून जातोय.
बर, कुणी रस्ता अडवला असं वाटतं तुम्हाला?
आता हे ना म्हणजे म- म- हे चंदन.
चंदन.
काय चंदन?
चंदन
चंदन
चंदन सुरे.
चंदन शिवे.
शिवे.
चंदन शिव यांनी रस्ता अडवला. तुमचे या या शेतामध्ये या रस्त्याला लगत काय तुमची जमीन वगैरे काय आहे का इथं?
थोडं आहे की.
जमीन आहे. तुम्हाला बी अडचण होते रस्ते?
हो, होते होते आम्हाला पण ह्या रस्त्याची अडचण आहे.
अडचण आहे का तुम्हाला या रस्त्याची? मी तुम्हाला अडचण येत्या.
हं.
माझ्या भावना ही आहे की पूर्वीचा वहिवटीचा रस्ता आहे ह्यो. आणि त्यातनं काय आम्ही बी रस्ता इथनं दिला आहे त्यांनी त्यांना सगळे हे करून आमच्या शेतातनं बी रस्ता गाठलेला आहे.
बर बर.
आणि आमची अडचण आहे म्हणजे एवढे काय ऊस वर तुटले तर वाळायला ते आमची ब- जाण्यायेण्याची सोय काहीच नाही. लहान मुलं शाळेला सुद्धा इथं यायला आम्हाला हे नाही, त्यामुळे आम्हाला ह्या रस्ता खुला व्हावा.
हं. रस्ता दुसरा या मार्ग या ठिकाणी काही निघू शकतो का?
दुसरा
दुसरा रस्ता निघू
नाही नाही, दुसरा कुठलाच मार्ग नाही शकत.
दुसरा मार्गच नाही येत ना, दुसरा कुठलाच मार्ग नाही, न- नाही मिळू शकत नाही ना.
याशिवाय तुम्हाला रस्ता मिळू शकत नाही दुसरा.
वहिवटीचा रस्ता ह्योच आहे पहिल्यापासून.
आपलं नाव काय?
वसंत पांडुरंग बुरुटे.
वसंत पांडुरंग बुरुटे यांचं बी या ठिकाणी शेत आहे. यांना बी जाण्यायेण्याचा रस्त्याचा मार्ग मोकळा व्हावा अशी बी त्यांची एक विनंती आहे. आपलं काय म्हणजे काय मत आहे तुमचं?
आपलं मत असं आहे की माझं चोवीस तास माळवं असून मला जायला अडचण येताना चार वेळा मी गाडीवरनं पडलो रस्ता अडवल्यामुळं.
बर
त्यामुळं माझे एक लाख दीड दीड लाख रुपये दवाखान्याला गेले. तरी रस्त्याचा मार्ग गावात न्याय गाठली काय घातली तरी चार वेळा येते ती रस्ता अडते, चाऱ्या काढते, ही सदैव चालूच आहे.
बर.
त्यामुळं माळवं सध्या माझं फड वाळून गेलेत.
हे रस्ता व्हायला पाहिजे तुमची मागणी
ही रस्ता ही व्हायच पाहिजे.
या ठिकाणी. काय नाव आपलं?
सचिन काशीनाथ बुरुटे.
काय म्हणजे रस्त्याची काय प्रॉब्लेम, काय अडचण असं वाटते तुम्हाला? काय आहे?
रस्त्याची अडचण म्हणजे आम्हाला तळ्यापासून इथपर्यंत गावापर्यंत यायला रस्ताच नाही.
बर बर.
कुठलाही मार्ग आमचा मोकळा आहे, कुणीकडून रस्ता नाही. माणूस जर मेला तरी वयस्कर म्हणजे जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना येणाऱ्याला रस्ताही सापडत नाही.
मागं पुढं रस्ता काय झाला का या ठिकाणी?
मागं पुढं इकडून दीड किलोमीटर झाला आहे, तिकडून दीड किलोमीटर झाला आहे, फक्त मध्ये राहिलं पन्नास फूट,
मग किती फुटाची रस्त्याची अडचण आहे तुम्हाला?
फक्त पन्नास फूट रस्त्याची अडचण आहे.
हे कुणी अडचण केली रस्त्याची?
तानाजी चंदन शिवे.
त्यांनी रस्ता दिला की तुम्हाला रस्ता मोकळा होतो का?
हो, रस्ता मोकळाच होतोय.
आमची दरी
आमची दलित वस्तीची पन्नास घरं आहेत, पन्नास घरासाठी रस्ताच नाही आम्हाला.
बर. तिथं तुम्हाला जायला अडचण येते.
होय, अडचणच आहे.
तुमच्या काय भावना आहेत याबद्दल काय म्हणणार आहे तुम्ही?
मी तुकाराम बोराडे.
बर.
माझं जिथं रस्ता बंद केला आहे त्याच्या लागूनच माझं घर आहे. तिथून जवळजवळ पन्नास साठ घरं दलितांची असूनसुद्धा आम्ही मराठीचे आहेत म्हणून आम्हाला धमकी देतात, हे करतात म्हणून ॲट्रॉसिटीचा आमच्यावर दबाव आणला जातो आहे. अक्षरशः सगळ्यांना लागते तर म्हणून आमच्या स्वतःच्या रानातनं आम्ही जवळजवळ एकरभर रान दिले, तीन पट्ट्यातनं मधनं रस्ता दिला आहे पूर्णपणे.
कोण दबाव टाकते? काय कोण काय त्यांचं नाव?
ते तानाजी चंदन शिवेचं भाऊ पोरगा आणि त्यां त्यांची
बर
धना धनाचंदन.
मुलगी धनाजी चंदन शिवे.
बर.
त्यांनी.
तुमच्या हाताला काय झालं म्हणजे काय याबद्दल काय सांग?
मी अचानक रात्री मळ्याला जाताना पडलो चारीत.
कसं काय काय झालं, कशामुळं?
चारी काढली होती रात्री, मला माहीत नव्हते चारी काढलेली.
माहित नव्हतं चारीकडे.
ह्या रस्त्यासाठीच का?
हां.
हा, किती वर्ष झाले या ठिकाणी रस्ता चालू आहे, म्हणजे तुम्ही याबद्दल काय सांगू शकताय तुम्ही?
माझी जन्मतारीख ऐंशी वर्षे वय चालू आहे, तेव्हापासून मला जसं कळते अशी ही वहिवाट चालू आहे.
बरं, आता रस्ता कोणी अडवलाय का?
हां, अडवलं आहे ते हरिजन लोकांनी.
बरं, मग तुमची काय मागणी आहे?
आमची सरळ मागणी पहिल्यापासूनच आहे इथनं जायला.
रस्ता याचा जायची अडचण आहे लोकांना, शेतकऱ्यांची.
हां, शेतकरी अडचण आहे, ऊस जाणार आहे इथं, बाकी कोणाला आम्हाला बाहेर जायला चालत जायला पण परवाना नाही इथं.
कॅमेरामॅन समीर मनेर सहित महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी लतीफ मनेर. यावेळी शेतकरी किशोर बुरुटे, वसंत शिंदे, विजय फुटे, आबा शिंदे, बाळासाहेब बोराडे, बंडू शिंदे, दिलीप बुरुटे, वसंत बुरुटे, भीमराव जाधव, वैभव जाधव, नामदेव जाधव, शेकडो शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. शेगावचे उपसरपंच सचिन बोराडे यांनी शेगाव हद्दीतील बावीस रस्ते खुले करण्यात त्यांना यश आलं आहे. आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.